नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत रत्नदुर्ग फोर्टसाठी आणि इथे बघू शकता आपण रत्नदुर्ग किल्ल्यावरती आहोत. आणि आता इथे आपला एंट्रन्स गेटवरती आपण आलेलो आहोत. तुम्हाला इथला पूर्ण प्रॉपर व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतोच, बॅक कॅमेराने बघा. तर आता आपण वरती जाऊया, बघूया काय कसं आहे तो. हा मुख्य प्रवेशद्वार आहे किल्ल्याचा. इथे असे स्टॅच्यू लावले आणि आताच कलर वगैरे काढलेलं आहे वाटतं. गणपती बाप्पा मोरया. हे सगळे किल्ल्याची माहिती. इथे देवी भगवती श्री देवी भगवती मंदिर किल्ले रत्नागिरी. तर हे भगवती देवीचं मंदिर आहे. ज्या मंदिरापाशी आपण आलेलो आहोत तिथे ही दीपमाळ बघू शकता. हे दीपमाळ बघायला भेटते. आणि इथे वेगवेगळ्या लाईन आहेत. इथे जेंट्ससाठी वेगळी लाईन, लेडीजसाठी सेपरेट वेगळी लाईन आहे. तर इथे त्यांनी चप्पल काढण्यासाठी आणि सगळ्यांना सेपरेट सेपरेट लाईन लाईन लावून आपण दर्शन घेणार आहोत. आतमध्ये बघूया, शूट अलाउड असेल तर मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता मी आता दर्शन घेतलेलं आहे श्रीदेवी भगवतीचं. आणि आता मी जरा किल्ल्याचा जो परिसर आहे तो जरा हिंडून काढतो, फिरून काढतो का किल्ल्यामध्ये कसं आता थोडं कलर वगैरे केलं आहे. इथे चिऱ्यांचं बांधकाम बघू शकता इथे पूर्णपणे. आणि ते साईडला समुद्र, मच्छीचा वास येतो आहे कंटिन्यू. ते आपली मंडळी चालत आहेत, तीन गांधीजी के तीन मंदिर चालत आहेत. आणि हा नजारा बघा, एकदम निळं शुभ्र पाणी आणि असा हा किल्ला. ते साईडला बोटी वगैरे लागलेल्या आहेत, सगळ्या बंदरावरती लागलेल्या आहेत. हे बुरुज, बस क्या बुरुज म्हणून लिहिलं बघू शकता. आणि हा नजारा, वा
खालची दगड
काय नजारा आहे. झूम मारून दाखवतो तुम्हाला एकदा.
आई शपथ, खतरनाक वाटतंय ना.
तर मित्रांनो इथे झाडंसुद्धा लावलेली आहेत, जी की अनेक प्रकारची झाडं आहेत इकडे. मला आता थोड्या वेळापूर्वी इथे सायल्याची पानं, सायल्याची झाडं, सागाची सागाची झाडं, सागाचीसुद्धा झाडं इथे लावलेली आहेत. तर इथे कंटिन्यू सागाची झाडं आहेत. आणि किल्ल्याला किल्ल्यावर येतानाच स्टार्टिंगला आम्हाला दिसलं तिकडे खूप जास्त सागाची झाडं लावलेली होती. आणि हा इथून व्ह्यू बघा तुम्ही, समुद्र किनारा. आणि असं हे मध्ये इथे बघू शकता, हे त्यांनी जरा चालण्यासाठी टाईप बनवलं आहे,
मालदीव सारखं.
हे आमचं कोकण.
जसं आपल्या मुंबईमध्ये असतं तसं, पण त्याच्यापेक्षा सुंदर असं हे कोकण आपलं. आणि पाणी एकदा चेक करा तुम्ही, जरासुद्धा याच्यामध्ये तुम्हाला कचरा दिसणार नाही कुठे, एकदम निळं शुभ्र पाणी आहे. आणि
रिअल समुद्र ह्यालाच बोलतात बाबा.
हा.